माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहराच्या सुनियोजित विकासासाठी अनधिकृत बांधकामांना कायमस्वरूपी आळा घालण्यासाठी शहरात नव्याने सुरू असणाऱ्या बांधकामाचा पाया व कॉलम उभारणीची तपासणी महानगरपालिकेकडून करण्यात येणार आहे. शासनाच्या निर्णयाची अंमलबजावणी महापालिकेकडून सुरू असून शहरात सुरू असलेल्या बांधकामाची माहिती नागरिकांनी महापालिका माय solapur ॲपवर कळवावी, असे आवाहन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केले आहे. विजापूर महामार्गावरील बहुमजली पनाश अपार्टमेंट शहाण्णव बोगस बांधकाम प्रकरणानंतर महापालिकेने शासनाच्या एक डिसेंबर दोन हजार एकवीसच्या आदेशानुसार बांधकाम परवानगी प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि जबाबदार बनवण्यासाठी क्लीन इंटिमेशन या नव्या कार्यपद्धतीची अंमलबजावणी सुरू केली असून ही अंमलबजावणी एक जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरुवात केली आहे. महापालिकेच्या U D C P R नियमावलीनुसार सर्व बांधकाम परवानग्या, सुधारित परवानग्या आणि वापर परवाने नोंदणीकृत परवानधारक, अभियंता किंवा आर्किटेक्ट यांच्यामार्फत संगणकीय प्रणालीद्वारे पोर्टलवरती सादर केले जातील. त्यामुळे एकंदरीतच अनधिकृत बांधकामाची जबाबदारी निश्चित करण्यासाठी महानगरपालिकेने शासन निर्णयाची अंमलबजावणी सुरू केली आहे. त्यानुसार आता शहरात सुरू असलेल्या बांधकामाचे पाहणी महापालिकेकडून होणार आहे. त्याचबरोबर नागरिकांनी देखील याबाबतची माहिती महापालिकेला कळवावी, असे आवाहन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.